विधानसभामध्ये जिथं दादा हिवाळी अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये यांनी अतिवृष्टी जे नुकसान भरपाईचं जे क्लेमचा विमा वगैरे ते देणार होते, याच्या माध्यमातून अनेक प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेले आहेत की बाबा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या अभावामुळे पुराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं, पण शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा याच्या आर्थिक मदत नाही मिळालेली आहे आणि अनुदान पण आलेलं आहे आणि शेतकऱ्याला याची प्रतीक्षा लागलेली आहे की बाबा याचं अनुदान आपल्याला आपल्या जिल्ह्याला एवढं एवढं टक्के मिळालेलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यापर्यंत असा हे म्हणजे वाटप का करीत नाहीत याच्याचा प्रश्न विचारणं जरुरी आहे. आणि याचा मोठ्या प्रमाणामध्ये पण अग्रिमचा विमा पण मंजूर झालेला आहे, अतिवृष्टीचा विभागाच्या मध्ये नुकसान भरपाई झालेली होतं, त्याचा क्लेम वगैरे केलेले होते, पण अद्यापही नुकसान म्हणजे हिवाळी अधिवेशन चालू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी पण मुद्दा मांडलेला आहे की याच्या लवकरात लवकर शेतकऱ्याच्या अकाउंटला अतिवृष्टी जे विभागामध्ये जे काही पाण्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं याच्या पण कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला एकही रुपया जमा झालेला नाही. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयाचं अनुदान आलेले आहे, पण शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रकारच्या अकाउंटला एकही रुपया न मिळालेला आहे. याच्यासाठी माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय अजित पवार साहेबांनी याच्याकडे वैयक्तिक लक्ष न देता आपल्याला वैयक्तिक लक्ष द्यायचं आहे. आणि हिवाळी अधिवेशनामध्ये याचा मुद्द्याचं काय झालेलं आहे, शेतकऱ्याचे लूटमार होत आहे का नाही आणि शेतकऱ्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे किंवा न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की बा इतके एवढ्या जिल्ह्याला एवढा कोट्या निधी दिलेला आहे आणि कुठं गेला, काय गेला आणि कशा माध्यमातून आणि शेतकऱ्याच्या अकाउंटला बघितलं तर एकही रुपया जमा झालेला नाही. आणि याच्या माध्यमातून केवायसी करायची आहे का, डॉक्युमेंट जमा करायचे आहे का, काय आहे याचं नियोजन काही बरेच शेतकरी याच्यासाठी याच्या परेशान आहेत. आता याच्यासाठी काय करायचं आहे आणि कशा माध्यमातून याच्यामध्ये शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा झाले पाहिजे आणि कशा माध्यमातून पैसे जमा होतील, केवायसी करायचे आहे का, काय डॉक्युमेंट द्यायचे आहेत किंवा जे माननीय तहसीलदार साहेब असतील किंवा तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, यांचं नियोजन पद्धतीने तुम्हाला आदेश द्यायचे आहे की बाबा शेतकऱ्याच्या अकाउंटला त्यांना लवकरात लवकर पैसे जमा झाले पाहिजे. आता याचा अतिवृष्टीचा जे नुकसान भरपाई झालेली होती ते 21/12/2024च्या तारखेच्या नंतर तुम्हाला मिळतील असं त्यांनी विधानसभेमध्ये म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. पण अद्याप आता याच्यामध्ये काय म्हणतील काय नाही याच्यात हे करले जाते. त्याच्यामध्ये अतिवृष्टीचे जे विभाग झालेले आहेत, हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, जळगाव आहे, नागपूर आहे, पुणे आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, नंदुरबार आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. अशा अनेक जिल्ह्यामध्ये जे पुराच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालं होतं. सोयाबीनाचं, कापसाचं, तुरीचं, उडीद असतील, मूग असतील आणि फळबागाचे जे काही मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं होतं. अशा मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान झालं होतं. पण याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना याच्यासाठी अर्ज केले होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,70,000 शेतकऱ्यांनी याच्यासाठी अर्ज केलेले होते. त्यात अग्रिमचा विमा पण आलेला नाही. 150 कोटी हिंगोली जिल्ह्याला मंजूर झालेले आहेत आणि याचा अतिवृष्टीच्या विभागामध्ये कुठल्याही प्रकारचा अजून आलेलं नाही. परभणी जिल्हा 7 लाख शेतकऱ्यांना अर्ज केले होते. अग्रिमचा विमा 25% मंजूर झाला म्हणतात आणि 52 महसूल मंडळामध्ये यांचं विम्याचं वाटप केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 42 मंडळ अग्रिमचा विमा पण आलेला नाही. त्याच्यानंतर यवतमाळमध्ये 110 मंडळ, महसूल मंडळ आहे, त्या मंडळामध्ये यांचा हे मिळाले अतिवृष्टी विभागाचा हे झालेलं आहे. पण याच्याकडे कुठल्याही प्रकारचा यवतमाळ जिल्ह्याला पण त्याचं काही अनुदान म्हणजे अनुदान आलेलं आहे, पण याच्यामध्ये शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठल्याही प्रकारचं हे झालेलं आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 7 लाख शेतकऱ्यांनी अग्रिमचा विमाचे क्लेम वगैरे केलेले आहेत. त्याच्यासाठी 550 कोटी रुपये जमा झालेले आहेत. 16 तालुक्यामध्ये 93 महसूल मंडळामध्ये पण याचा मंजूर झालेला आहे, पण मंजूर झालेला आहे, पण नुसतं मंजूर झालेलं आहे म्हणतात, पण कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीत. अमरावतीमध्ये 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी आतापर्यंत पीक विम्याचं जे फॉर्म भरलेले आहेत, 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांनी विमा कंपनीला फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे आपल्याला हे फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला 9 कंपन्या आहेत. 9 कंपन्याच्या मध्ये सर्व माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यामध्ये अनेक कंपन्या त्यांनी हे दिलेल्या होत्या. त्यांच्या जिल्ह्यावाईज त्यांनी कंपन्या निवडलेल्या होत्या. आता 9 कंपन्या आहेत. 9 कंपन्याला आदेश द्यायचे, सरकारने आदेश द्यायचे आहे की लवकरात लवकर पीक विमा आणि अतिवृष्टीचा जे 25%चा विमा आहे आणि अग्रिमचा विमा आहे आणि याचं काय झालेलं आहे, कशा पद्धतीने आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडायचा आहे आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर पैसे कसे म्हणजे येतील असेच त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडायचा आहे. आणि धनंजय मुंडे माजी मंत्री, कृषी मंत्री होते. आता याच्या म्हणजे 21 तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. आणि आता लवकरात लवकर पैसे मिळावे यासाठी तुम्हाला या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पब्लिक पर्यंत पोहोचल आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या.